नमस्कार, मी प्राध्यापक रविंद्र मयुरे. आपण वीस Skills घेतोय की ज्या स्किलद्वारे आपण आपल्या मुलांचं भविष्य चांगल्या प्रकारे घडवू शकतो आणि त्याच्यातलाच आजचं जे स्किल आहे ते आहे Financial Literacy. म्हणजे आपलं जे फायनान्स आहे त्याबद्दल आपण साक्षर कसे असायला पाहिजे या संदर्भात आहे. आणि फायनान्शियल म्हणलं तर पाच मुद्दे अतिशय महत्त्वाचे आहेत, त्या मुद्द्यांवर आपण चर्चा करणार आहोत. त्यातील फायनान्शियल लिटरसीचा पहिला मुद्दा म्हणजे बजेटिंग. आता कोणताही सामान्य व्यक्ती असेल, मध्यमवर्गीय असेल, श्रीमंत असेल, कोणत्याही प्रकारचा व्यक्ती असेल तर त्याचं फायनान्शियल लिटरसीची सुरुवात होती बजेटिंग पासून. कारण आपण जे काही व्यवहार करतो, आपण जे काही फायनान्शियल गोष्टी करतो त्या सगळ्या बजेटवर असतात. आता बजेट म्हणलं तर मग आपल्याकडे पैसा किती येणार आहे, त्यातले किती पैसे आपण इन्व्हेस्ट करणार आहोत, त्याच्यानंतर त्यातले किती पैसे आपण सेव्हिंग करणार आहोत आणि किती पैसा कोणत्या ठिकाणी आपण खर्च करणार आहोत, या वेगवेगळ्या प्रकारे आपण त्याचं बजेट करत असतो. तर सुरुवातीला कोणत्याही व्यक्तीला फायनान्शियल लिटरसीमध्ये चांगल्या प्रकारे प्रगती करायची असेल तर त्यांनी बजेट मांडायला सुरुवात करायला पाहिजे. कारण आपण दरवर्षी बघतो गव्हर्नमेंट देखील प्रत्येक वर्षी बजेट आणतोय. कारण बजेट जर तुमच्या समोर असेल तर तुमच्या आयडियाज क्लिअर असतात. म्हणून कोणताही सामान्य व्यक्ती असेल, त्याचा इन्कम किती असू द्या, पण प्रत्येकाला Financial Literacy असणं गरजेचं आहे. त्यांनी सुरुवातीला बजेट करावं. बजेटनुसार त्यांनी त्या त्या ठिकाणी आपल्या प्रायोरिटीनुसार प्रत्येक गोष्टी कराव्या की त्यामध्ये इन्व्हेस्ट किती करायचंय, सेव्हिंग किती करायचंय, खर्च किती करायचा आहे, त्या प्रकारे. दुसरा जो मुद्दा आहे याच्यामधला फायनान्शियल लिटरसीमधला, तो बजेटिंग झाल्यानंतर आपल्याला इन्व्हेस्टिंग हा मुद्दा महत्वाचा आहे. आता इन्व्हेस्टिंग म्हणल्यानंतर डोळ्यासमोर बरेचसे पर्याय येतात आणि शक्यतो बरेचसे लोक याच्यामध्येच कन्फ्यूज असतात. इतके कन्फ्यूज असतात की बरेच वर्ष ते याच्यामध्येच घालतात की आपल्याला नेमकं इन्व्हेस्ट कशामध्ये करायचंय. तर त्या ठिकाणी थोडासा तुम्ही अभ्यास करायला पाहिजे. अभ्यास कसा बघा, इन्व्हेस्ट करण्याचे बरेचसे प्रकार आहेत. काही लोक सेव्हिंगमध्ये इन्व्हेस्ट करतात, काहींना लोकांना रिस्क नको असते, सरळ एखाद्या बँकेमध्ये पैसे ठेवतात. फक्त लोभाला बळी पडू नका. वेगळ्या प्रकारच्या ज्या पतसंस्था वगैरे असतात त्या ठिकाणी पैसा अजिबात ठेवू नका. ज्या नॅशनल बँके आहेत, साधारणतः एस बी आय वगैरे सारख्या, त्याच ठिकाणी तुमचा पैसा सगळ्यात जास्त सुरक्षित आहे. तो त्या ठिकाणी तुम्ही सेव्हिंगमध्ये ठेवून त्याचा परतावा मिळू शकता. त्या ठिकाणी कोणतीही रिस्क तुम्हाला नाहीये. काही लोकांना गोल्डमध्ये पैसा इन्व्हेस्ट करायला आवडतो कारण त्याचे रिटर्न चांगले भेटत आहेत. त्याच्यानंतर एस आय पी आहे, सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट आहे, त्यामध्ये एस आय पीचा आपण बघतोय की सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट आजचा जो प्लॅन आहे तो त्यामध्ये आज बरेचसे लोक काय करतायत, पैसा गुंतवत आहेत, त्याचा पण परतावा चांगला आहे. काही लँडमध्ये पैसा गुंतवतात. तर प्रत्येकाचा एक माइंडसेट आहे. पण मला इथं हे सांगायचंय, Financial Literacy नेमका मुद्दा काय आहे की समजा तुम्ही एखाद्या लँडमध्ये पैसा गुंतवला पण त्याचा परतावा जर तुम्हाला लगेच मिळाला नाही, त्या ठिकाणी तुम्हाला दोन किंवा चार वर्षे, कधी पाच वर्ष देखील तुम्हाला वेट करावा लागतो. त्यावेळेस तुम्ही तो पेशन्स ठेवायला पाहिजे. ही खरी Financial Literacy आहे. तुम्हाला आता याचा आणि फायनान्शियल लिटरसीचा काय संबंध? तर एखाद्या वेळेस आपण इन्व्हेस्ट केल्यानंतर आपण जर डिस्टर्ब झालो तर पुढचे प्लॅन आपले डिस्टर्ब होऊ शकतात. म्हणून कोणतीही इन्व्हेस्ट करताना मॅक्सिमम किती दिवस आपण त्याचा वेट करू शकतो याचा आधी अभ्यास करा आणि त्याच्यानुसारच इन्व्हेस्टमेंट करा. कधी कधी आपण ज्या पद्धतीने विचार करतो त्या पद्धतीने त्याचा परतावा येत नाही. त्यावेळेस तुम्ही डिप्रेशनमध्ये जाऊन काही निर्णय जर चुकीचे घेतले तर तुमचं पूर्ण इन्व्हेस्टमेंट कोलमडू शकतं. म्हणून माझा मुद्दा इथं तुम्हाला हे सांगायचं आहे की इन्व्हेस्ट करत असताना पैसा कधी पण बऱ्याच वर्षांपर्यंत परत देखील येऊ शकत नाही, याची देखील मानसिक तयारी तुमची असली पाहिजे. हे खरं इन्व्हेस्टमेंट आहे. बऱ्याच लोकांना कसं आहे की आज मी इन्व्हेस्ट केला की एका वर्षात मला त्याचा परतावा मिळाला पाहिजे, नाही मिळाला तर तो डिस्टर्ब होतो. हे Financial Literacy नाहीये. तर त्या ठिकाणी तसा संयम तुम्हाला ठेवता आला पाहिजे आणि मॅक्सिमम बऱ्याच दिवसापर्यंत वाट पाहण्याचा संयम ठेवण्याची क्षमता तुमच्यामध्ये विकसित झाली पाहिजे. ही खरी इन्व्हेस्टिंग आहे. याच्यानंतर बॉरोईंग. आता बॉरोईंग म्हणजे कर्ज घेणे. आता काही लोकांना कर्ज घेणे ही कन्सेप्टच मुळात आवडत नाहीये आणि काही लोकांचं आयुष्य हे कर्जावरच आहे. दोन प्रकारचे लोक आहेत. काही लोक आयुष्यामध्ये अजिबात कर्ज घेत नाही तरी ते चांगलं जीवन जगतायत, त्यांचं Financial Literacy चांगली आहे, एक रुपयाचा देखील त्यांच्यावर कर्ज नाही. ते म्हणतात सर आमचं एकदम परफेक्ट चाललंय, व्यवस्थितरित्या आम्ही इन्व्हेस्टमेंट करतोय, आमच्या अकाउंटला सेव्हिंगला पण पैसे आहेत, आमचं वेगवेगळ्या प्रकारचा घरातला जे खर्च आहे तो पण व्यवस्थित चाललाय आणि कोणाचा एक रुपया आमच्यावर देखील नाही. आणि त्याच कम्पॅरिझनमध्ये काही लोक असे आहेत की यांच्यापेक्षा जास्त इन्कम त्यांचा आहे तरी देखील त्यांच्यावरती कर्ज आहे. कारण कर्ज घेऊन कशा पद्धतीने आपली इन्व्हेस्टमेंट करायची आणि जास्तीत जास्त पैसा कसा कमवायचा याचं फायनान्शियल लिटरसीचं ज्ञान या लोकांकडे जास्त आहे, म्हणून ते लोक जास्त श्रीमंत होत चालले. आता अतिशय एक महत्त्वाचा मुद्दा सांगतो बेस लेवलला की आपल्या जर खूप आकांक्षा नसतील, खूप मोठं व्हायचं नसेल आणि अमीरी ही पैशात असते असं जर आपल्याला वाटत नसेल तर तुम्ही तुमच्या ठिकाणी योग्य आहात. पण जर तुमचं विजन असेल की मला देखील पैसा कमवायचा आहे, जास्तीत जास्त पैसा माझ्याकडे आला पाहिजे, तर त्या ठिकाणी मात्र तुम्हाला बॉरोईंग हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा ठरतो. की समजा एखाद्या बँकेकडून तुम्हाला कमी दरामध्ये पैसे मिळत आहेत आणि त्या दरामध्ये पैसे घेऊन तुम्ही एखादा प्लॉटमध्ये इन्व्हेस्ट केले, एखादा दहा लाख रुपयाचा प्लॉट तुम्ही घेतला आणि दोन वर्षानंतर तो प्लॉट विकला आणि कदाचित तुम्हाला त्याचे वीस लाख रुपये मिळाले.
तर दहा लाख रुपये तर तुम्हाला त्याचं कर्जाचं व्याज भरावं लागणार नाहीये. एक दोन तीन लाख रुपये तुमचे एक्स्ट्रा जातील, पण आठ ते नऊ लाख रुपये तुम्ही प्रॉफिटमध्ये राहताल. अशा पद्धतीने देखील तुम्ही फायनान्शियली विचार करून पैसा कमवू शकता. म्हणून बॉरोईंग हे काही चुकीचं नाहीये. मग तुमचं इन्कम वाढून तुमचं डेप्ट कमी कमी करत तुम्ही अजून प्रगती करू शकता. पण नेमकं कोणत्या बँकेचा रेट ऑफ इंटरेस्ट काय, कोणत्या पद्धतीने आपल्याला परतावा येणार आहे याचा अभ्यास जर चांगला असेल तर तुम्ही त्या ठिकाणी या मुद्द्याचा उपयोग करून किंवा बॉरोईंग करून तुम्ही चांगल्या प्रकारे प्रगती करू शकता. त्याच्यानंतर पुढचा मुद्दा आहे टॅक्सेशन, की तुम्हाला आताच्या काळामध्ये माहिती आहे की चांगल्या प्रकारे आता टॅक्सेशनची खूप गरज पडते. तुमचं इन्कम आहे त्यावर तुम्हाला किती टॅक्स भरायचा याचा देखील तुमचा अभ्यास चांगला असायला पाहिजे. आणि सगळ्यात शेवटचा मुद्दा म्हणजे पर्सनल फायनान्शियल मॅनेजमेंट, हा आयुष्यभराचा मुद्दा आहे. कारण आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये किती पैसा कमवायचा आहे, ज्यावेळेस आपण रिटायर होऊ त्यावेळेस आपल्याजवळ किती पैसा असायला पाहिजे, लिक्विड प्रॉपर्टी किती असायला पाहिजे, सॉलिड किती असायला पाहिजे, पैसा लिक्विड किती असायला पाहिजे, सॉलिड किती असायला पाहिजे, या सगळ्यांचा अभ्यास करून तुम्ही तुमचं पर्सनल मॅनेजमेंट करू शकता. आणि ही जर लिटरसी तुमच्याकडे आली तर आयुष्य तुम्ही चांगलं जगू शकता. अशा पद्धतीने बऱ्याचशा गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये घडतात आणि असं आपण फायनान्शियल मॅनेजमेंट करतो. याचा अभ्यास माझ्यापेक्षा कदाचित तुमचा जास्त पण असेल, काही लोक त्याच्यामध्ये अजून यशस्वी आहेत, पण मला त्याच्या पलीकडे जाऊन तुमच्याशी आज बोलायचं आहे. मुद्दा असा आहे की समजा यदा कदाचित माझ्याकडे बऱ्याच लोकांचा हा मुद्दा असतो की पैसाच नाहीये, मग फायनान्शियल लिटरसीचा उपयोग काय? माझ्याकडे तेवढे आवकच नाही की मी इन्व्हेस्ट करू शकेल, की मी सेव्हिंग करू शकेल, मग अशा वेळेस काय? तर अशा वेळेस मला हेच सांगायचंय की कधी कधी आयुष्यामध्ये असे दिवस येतात की दहा वर्ष, पंधरा वर्ष, वीस वर्षापर्यंत देखील तुमच्याकडे कसल्याही प्रकारचं इन्कम येत नाही. मग तुमची आहे ती परिस्थिती, त्या परिस्थितीमध्ये तुम्हाला फायनान्शियल मॅनेजमेंट करता आलं पाहिजे, जगता आलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे पैसाच म्हणजे पूर्ण आयुष्य नाहीये, पैसा हा तुमच्या आयुष्याचा एक भाग आहे, म्हणून त्याच्यावर पूर्णतः डिपेंड राहून तुमचं बाकीचं आयुष्य तुम्ही उद्ध्वस्त करणं गरजेचं नाहीये. फायनान्शियल बाबतीत तुम्ही लिटरसी म्हणजे चांगल्या प्रकारे तुम्हाला ज्ञान असायला पाहिजे, यात शंका नाहीये. पण जर ते तुमच्याकडून होतच नाहीये, तेवढा इन्कम तुमच्याकडे येतच नाहीये, तर अशा वेळेस निराश न होता तुम्ही तुमचं आयुष्य जगायला पाहिजे. ही फायनान्शियल लिटरसी किंवा ज्यावेळेस तुमच्याकडे पैसा येतो त्यावेळेस, आणि त्याच्या पुढे जाऊन सांगतो की ज्यावेळेस तुमच्याकडे पैसा यायला सुरुवात होते ना, तुम्हाला कन्सल्टंट द्यायला कन्सल्टन्सी जे लोक भरपूर भेटतात, त्यामुळे तो मोठा मुद्दा नाहीये. याच्यापेक्षा पण चांगल्या प्रकारे तुम्हाला ते नॉलेज देऊ शकतात. त्यामुळे हा मुद्दा आपल्यासाठी महत्वाचाच नाहीये. आपल्यासाठी महत्वाचा मुद्दा आहे की आपली जी मुलं आहे यांना लहानपणापासून आपल्याला फायनान्शियल बाबतीत नॉलेज द्यायचं आहे, तो खरा महत्वाचा मुद्दा आहे. मग त्यांना लहानपणापासून तुम्ही बजेटिंग शिकवा, काही ठराविक जबाबदारी त्यांच्यावर टाका. किराणा सामान वगैरे काही वस्तू आणण्याची यादी त्यांना द्या, काही पैसा त्यांच्याकडे द्या, त्यांना त्याचा हिशोब व्यवस्थित लावू द्या. एखाद्या वेळेस त्यांच्याकडे चुकू शकतं. तसा जर त्यांना थोडासा अभ्यास करायला दिला आपण तर कदाचित ते सरावाने चांगल्या प्रकारे पुढे जाऊ शकतात. आतापासून त्यांना सेव्हिंगची सवय लावा. घरामध्ये काहीतरी एखादी डब्बा वगैरे ठेवून त्यात रोज त्यांना किंवा महिन्याला दोन महिन्याला पैसे काही सेव्हिंगमध्ये टाकायला सांगा. बँकेचं एक अकाउंट उघडून ते ऑपरेट कसं करतात त्याबद्दल माहिती द्या. फोन पे, गुगल पे कसे ऑपरेट करतात ते सांगा. क्रेडिट कार्ड, त्यानंतर डेबिट कार्ड याच्याबद्दल त्यांना सविस्तर माहिती द्या. अशा प्रकारे देखील आपण आपल्या मुलांना लिटरेट करू शकतो. पण याचा अर्थ असा नाही की त्यांनी पैसाच खूप कमवला पाहिजे तेच महत्त्वाचं नाही. त्याच्याबद्दल अवेअरनेस आपल्याला आणायचं आहे की आपण कसल्याही प्रकारची फसवणूक होता कामा नये. अशा प्रकारे जर आपण Financial Literacy आपल्या स्वतःच्या आयुष्यामध्ये, आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये जर आणली तर कदाचित जीवन जगण्याचा मार्ग थोडासा सोपा होऊ शकतो. म्हणून हे स्किल आपल्याला गरज जरी नसली तरी त्याबद्दल आपल्याला सराव करायचा आहे आणि आपल्या आणि आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये त्याबद्दल तुम्हाला जेवढी माहिती त्यांना देता येईल तेवढा देण्याचा प्रयत्न करायचा आहे. धन्यवाद.